बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आज कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या वतीनं एकोणसाठ किलोचा लाडू श्री अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. शिवसेना ठाकरे पक्षाला एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली, तसेच आदित्य उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरात मंजित माने युवासेना शहराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अंबाबाई चरणी एकोणसाठ किलोचा लाडू अर्पण करण्यात आला. यावेळी युवासेनेचे विभागीय सचिव अविनाश बलकवडे यांनी उपस्थिती लावली होती.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, किंवा साहेबांचा वाढदिवस असतो, परंतु या वर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांचा वाढदिवस सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले आणि एकोणीस तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस असतो. गेले एकोण शिवसेना यावर्षी एकोणसाठावा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळीवेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हणलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई मातेच्या रूपालाच कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकोणसाठ किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने, शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
येणारा एकोणसाठावा वर्धापन दिन आणि युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस, त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे, लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे. मग आपण काय करू शकतो, तर एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एकोणसाठ किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नतमस्तक ठेवण्यासाठी ठेवला आहे. हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखा आनंदित आमच्या शिवसेनेचा दिवस चांगल्या पद्धतीने यावं या पद्धतीने आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार.